दादा या नाही. बोला शेठ, आज विष्णू पाटील ज्येष्ठ नागरिक कट्टा हा शंकर मंदिर येथे आज याचं उद्घाटन करण्यात आलं. ज्येष्ठ माजी नगरसेवक मोरेश्वर किने, माजी नगरसेवक अनिता किने यांच्या आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून हे काम झालेलं आहे, काय सांगणार?
श्रीकांत शिंदे साहेबांनाही धन्यवाद देतो, तसेच राजन किणे साहेब, मोरेश्वर किणे साहेब यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी आमचे बाबा विष्णुशेठ पाटील यांचं समाजकार्य डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या नावाचं बस स्टॉपला नाव दिलं आणि त्यांनी म्हणजे एक मानस होता असं की त्यांचं नाव असावं कुठंतरी. तर केने साहेबांनी मला मध्ये फोन केला होता की बस स्टॉप इथं आम्ही बनवतो वगैरे, तर तुमच्या वडिलांचं नाव वगैरे देतो. म्हटलं ठीक, चांगली गोष्ट आहे. आणि खरोखर म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीनुसार म्हणजे सर्व दखल घेतली त्यांनी, त्याबद्दल त्यांचा पहिला धन्यवाद देतो. आणि 26 जानेवारीच्या या दिवशी संविधानाचा जो जो दिवस आहे आजचा, ज्या दिवशी संविधान डिक्लेअर झाला, तर खरोखर संविधानानुसार यांनी इथल्या सामाजिक कार्याला म्हणजे न्याय दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
दादा, आज तीन ठिकाणी बस स्टॉपची ओपनिंग होणार आहे, काय सांगणार? श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून हे काम होतं.
महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, तसेच जे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या निधीतून मुंब्रा विभागामध्ये आपण पाहिलं असेल की ऊन, वारा, पाऊस यापासून आपल्या बसस्टॉपमध्ये जे एक लोकांना एक सेफ्टी मिळायला पाहिजे, ती कुठेही या बसस्टॉपमध्ये या मुंब्रा विभागामध्ये परिवहनचे खूप सदस्य होऊन गेले, खूप काही लोक परिवहनच्या बाबतीत त्यांनी हे केलेलं आहे, पण कोणालाही असं या मुंब्र्यामध्ये या कळवा मुंब्रा विधानसभेचे आमदार यांनाही कधी असं कुठं मुंब्र्यातलं एखादा माणूस सावलीत कुठंतरी उभं राहावं असं कधी वाटलं नाही आहे. तर त्यासाठी माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी जो निधी दिला त्या निधीचा खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल शंकर मंदिरमध्ये तलावाचं काम चालू आहे, गार्डनचं काम चालू आहे आणि अशा प्रकारचे हे जे ज्येष्ठ नागरिक कट्टे हे आम्ही बनवण्यासाठी मुंब्र्यामध्ये असे तीन ठिकाणी ज्येष्ठ नागरिक कट्टे आम्ही आता आज ओपनिंग करणार आहोत. एक शंकर मंदिर नाका, एक संजय नगर नाका आणि एक ठाकूरपाडा. या शंकर मंदिर नाक्यावरती खऱ्या अर्थाने म्हणजे या विभागाचे शंकर मंदिर ट्रस्टचे जे माजी अध्यक्ष होते विष्णुशेठ पाटील यांचं नाव देण्यासंदर्भात या भागातील ज्येष्ठ कार्यकर्ते श्री भोलानाथ पाटील यांनी सुचवलं होतं की आमच्या वडिलांचं नाव या ज्येष्ठ नागरिक कट्ट्याला देण्यात यावं, बस स्टॉपला देण्यात यावं. तर त्यासाठी आम्ही त्यांची मागणीला लक्षात घेता ते नाव दिलेलं आहे आणि आज विष्णुशेठ पाटील यांचं या ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचं ओपनिंग झालेलं असं आम्ही जाहीर करतो. आणि आजपासून सर्व ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे की या ज्येष्ठ नागरिक कट्ट्यामध्ये आपण त्याचे उपभोग घ्यावा आणि त्या आपल्याला जे काय इथं अनेक सूचना असतील त्या सूचना कराव्या आम्हाला. त्या संदर्भात आम्ही आपले जे काही सूचना असेल त्यांचा आदर करून त्या सूचनांची पूर्तता करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
तसंच पुन्हा की त्यांनी विष्णुशेठ पाटील यांना मागच्या 2-3 वर्ष जे जे हयात असताना ठाणे मला वाटतं भूषण पुरस्कार देण्यासाठी त्यांनी मागणी केली, तेही त्यांनी पूर्ण केली. तसेच 2022ला माझंही नाव त्यांनी म्हणजे ठाणे गुणीजन पुरस्कारासाठी हे करून वधून घेतलं आणि तेही मला ठाणे गुणीजन म्हणजे पुरस्कारही त्यांनी द्यायला लावलं. त्याबद्दल साहेबांचा आम्ही मनापासून धन्यवाद देतो. त्यांचे आमचे घरचे संबंध आहेत, त्याबद्दल मी पुन्हा पुन्हा त्यांचा धन्यवाद. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी जी बसण्याची त्यांनी व्यवस्था केली, मंदिरात पण आमचा मानस होता की मंदिरात आम्ही मंदिराच्या वतीने आम्ही ज्येष्ठ नागरिक कट्टा बनवू. त्यानंतर इथलंही म्हणजे इथं बऱ्याच लोकांचा म्हणजे भले साहेबांना वाटत नसेल पण बऱ्याच लोकांचा विरोध होता की बस स्टॉप इथं नको, हे नको, ते नको. तरी मी म्हटलं ज्येष्ठ नागरिक कट्टा जो आहे आणि बस स्टॉपचा साहेबांसाठी मी होकार दिला. म्हणजे बऱ्याच लोकांना विरोध असताना सुद्धा साहेबांचं पुन्हा पुन्हा त्यांच्या टीमचा, मोरेश्वर सेठ वगैरे सगळ्यांचाच, म्हणजे मॅडम इथं त्यांचा सगळ्यांचा आणि श्रीकांत शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद देतो.
आणि अशी वेळ येते, जेव्हा वेळ येते तेव्हा यांचं का एकच कार्यक्रम असतो, बजाते रहो बस.
अरे
आम्हाला किणे साहेबांना किणे साहेब
सपोर्ट करते, सपोर्ट करते, बजाने का काम नहीं, बजट काम नहीं करते, सपोर्ट करते.
मागे अरे आले ना तुमचं सपोर्टिंग बघा
आम्हाला किणे साहेबांना
जहाँ जहाँ न्याय
ऐकू द्या, ऐकू द्या,
सांगत एकच आहे,
देने का काम वहाँ न्याय देते.
ऐकू द्या, बोलू द्या.
जरा ऐका, आम्हाला किणे साहेबांना सांगत एकच आहे, असंच काम करत राहा आणि आमच्याकडं तुम्हाला शुभेच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो ही श्रीचरणी आमची प्रार्थना आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभणारच.
तुमचे आशीर्वाद पाहिजे मला. वा वा, छान, धन्यवाद.
लवकर तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्या,
बिलकुल बिलकुल, खूप धन्यवाद.
जिथपर्यंत हे आहे तिथपर्यंत
सगळ्यांना अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय भीम.
इच्छा पूर्ण व्हाव्या यांच्या, लवकर आमदार व्हावे.
आज इथे जे तुम्ही सिनियर सिटीजन बसण्याकरता जागा जी बनवली आहे त्याकरता आपले खासदार श्रीकांत शिंदेजी, अजून तसेच आपले राजनदादा, अजून राजनदादा पूर्ण परिवार, त्यांचा खूप खूप धन्यवाद.
हे फक्त एक यांचे एक कार्यक्रम हे एक कार्यक्रम असतो, बजाते रहो बस.
कारण खूप गरज होती, कारण सिनियर सिटीजन जेव्हा आपले बाहेर निघत होते, बसायण्याकडे कुठे जागाच नव्हती त्यांना, पण हे बनवून दिले. एक चांगला आजच्या दिवशी एक चांगला विचार, अजून फक्त विचार केला नाही आहे त्यांनी, तो विचार एकदम करून दाखवलेला आहे. मुंब्र्यामध्ये एक दंडा लगा के, बस स्टॉपचा एक दंडा लावून शादी के जैसा सेलिब्रेट करने वाले, आज एवढं मस्त बनवून साधारण एक प्रोग्राम करून राजनदादा हे सिनियर सिटीजनांना, वरिष्ठ नागरिकांना जे देत आहेत त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद.
ते अपील हा आठवडा पण आता या आठवड्यात साहेबांनी सांगितलं की साहेबांना सांगू परत
आज आपल्या देशाचा 76वा गणतंत्र दिवस आहे. त्यानिमित्त मी सर्व देशवासियांना, मुंब्रावासियांना शुभेच्छा देतो. आज आपल्या आपल्याला संविधान भेटून 76 वर्ष झाली. देश स्वतंत्र झाला 1947 साली, पण आपलं जे मुळात संविधान लिहिलं गेलं ते 26 जानेवारी 1950 साली. म्हणजे आपला देश त्या दिवशीच म्हणजे कायदे आणि कानूनात आलेले आहे. त्यामुळे मी सर्व देशवासियांना त्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून आणि आमचे मुंब्र्याचे ज्येष्ठ नगरसेवक राजन किणे आणि माझ्या माध्यमातून मुंब्र्यात 3 ठिकाणी बसस्टॉप, ते 4 ठिकाणी बसस्टॉप आणि ज्येष्ठ नागरिक कट्टा बनवण्याचे काम पूर्ण झाले, त्याचंही आज उद्घाटन आहे. मुंब्र्याला चांगल्या सुविधा देण्यासाठी आम्ही खासदारांकडून प्रयत्न करून हे निधी आणलं होतं आणि आज त्या निधीचं साक्षात रूपांतर होतं आहे कामामध्ये. तरी मी सगळ्यांना पुन्हा एकदा देशवासियांना आपल्या गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.